Solapur ग्रामीण पोलीस दलातर्फे नार्कोटिक ड्रग्सच्या संदर्भामध्ये नुकत्याच दोन मोठ्या कारवाया करण्यात आल्या आहेत. पहिल्या कारवाईमध्ये दिनांक एकोणीस रोजी जवळपास चारशे एकोणसाठ किलो गांजा आपल्या Solapur ग्रामीण पोलीस दलाच्या स्थानिक गुन्हे शाखेने पकडलेला आहे. ही कारवाई जी आहे ही एका गोपनीय माहितीवरून करण्यात आलेली आहे. यामध्ये आपण तीन आरोपींना अटक करण्यात आली असून हा गांजा जो आहे हा आंध्र प्रदेशमधून बारामतीकडे जात होता. दुसऱ्या एका कारवाईमध्ये ऑक्टोबर महिन्यामध्ये मोहोळ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये narcotic drugs and psycho psychotropic substances ॲक्टच्या अंतर्गत जी कारवाई झाली होती त्या कारवाईमधला एक महत्त्वाचा आरोपी जो इंटरस्टेट गँगचा मधला मास्टरमाइंड आहे त्याला पकडणं हे एक चॅलेंज होतं. त्या आरोपीला आपण नुकतंच गुलबर्गा इथून पकडलेलं आहे आणि हा आरोपी जो आहे हा आरोपी एक मोठी गँग चालवत होता. या गँगच्या माध्यमातून बंद पडलेले एम I D सीमधले कारखाने जे आहेत हे कारखाने भाड्याने घेणे आणि त्या ठिकाणी एम डीचे प्रोडक्शन करणे असं या गँगचं का या गँगची कार्यपद्धती होती. या गँगमधील आतापर्यंत आपण अकरा आरोपी अटक केले असून नव्याने दोन आरोपी अटक केलेले आहेत. असे एकूण तेरा आरोपी आपण यामध्ये अटक केलेले आहेत आणि हा जो मास्टर माइंड जो आहे हा राज्यातील इतर पोलीस घटकांनासुद्धा त्यांच्या त्यांच्या गुन्ह्यामध्ये हा वॉन्टेड आहे.
सर, यातला जो मुख्य आरोपी आहे फयाज, त्याचं काय शिक्षण झालेलं आहे आणि राज्यात किती गुन्हे दाखल आहेत त्याच्यावर?
यामधला जो मुख्य आरोपी आहे फैयाज अहमद शेख, याच्यावर आतापर्यंत दहा गुन्हे दाखल आहेत. राज्यामध्ये सुद्धा त्यामध्ये त्याच्यावर काही गुन्हे दाखल आहेत आणि त्याचं शिक्षण जे आहे ते जेमतेम दुसरी एवढं झालेलं आहे, पण त्याच्याकडे अतिशय चांगलं तांत्रिक ज्ञान आहे. त्या तांत्रिक ज्ञानाच्या आधारे तो त्याच्या टीमकडून त्याच्या गँगकडून एम डीचे प्रोडक्शन तो करून घेत होता.
मी आलोय नवी पेठ येथील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये. लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स. कोणताही हेअर कट करा फक्त रुपये एकशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन नऊशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन आठशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर व्हाईटनिंग फेशियल आणि हेड मसाज सातशे नव्याण्णव फक्त. यासोबतच straightening, keratin, botox, colour, highlights, facial आणि ब्युटी सर्व्हिसेसवर पन्नास टक्के फ्लॅट डिस्काउंट. असे प्रीमियम ऑफर्स चुकूनही मिस करू नका आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुपच्या लोकांसाठी अवेलेबल आहेत. हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेससाठी आत्ताच कॉन्टॅक्ट करा. चक्क तुम्हाला स्टीम बाथही करता येईल. फक्त रुपये चारशे नव्याण्णव मध्ये तुम्ही स्टीम बाथ घेऊ शकता. मग मित्र मैत्रिणींनो, आत्ताच भेट द्या.